आपल्या महाराष्ट्रात देवदेवतांची अनेक मंदिरे आहेत. महाराष्ट्रातील देवतांच्या अनेक स्थानांपैकी कोल्हापूरची श्री महालक्ष्मी, तुळजापूरची भवानी, माहूरगडावरची रेणुका आणि वणीची सप्तशृंगी ही साडेतीन शक्तिपीठे आहेत. या सर्व देवतांची रूपे वेगवेगळी असली तरी आदिशक्ती पार्वतीचीच ही सर्व रूपे असल्याचे मानले जाते. या शक्तिपीठांशिवाय महाराष्ट्रात अनेक जागृत देवस्थाने आहेत. असेच एक जागृत देवस्थान म्हणजे टाहाकारी येथील शिल्पसमृद्ध श्री जगदंबा मातेचे पुरातन मंदिर. नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओत मी rohan gadekar आपलं स्वागत करतो. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अपरिचित व उपेक्षित अशा मंदिरांचा शोध घेत असतो. तसेच या मंदिरांची इतिहास, अध्यात्म, स्थापत्य व शिल्पकलेच्या दृष्टीने ओळख करून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपली ही शोधयात्रा आली आहे अकोले तालुक्यातील टाहाकारी येथे. टाहाकारी हे लहानसं गाव महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात अकोलेपासून सोळा किलोमीटर अंतरावर आहे. या गावासह सभोवतालचा परिसर श्री प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेला दंडकारण्याचा परिसर म्हणून ओळखला जातो. या गावासह सभोवतालची असलेली हिरवाईने नटलेली डोंगरे गावाची शोभा वाढवतात. हे अत्यंत देखणे आणि शिल्पजडित यादवकालीन मंदिर आढळा नदीच्या काठावर वसलेले आहे. प्रभू श्रीराम सीतामातेचा शोध घेत या परिसरातून जात होते. सीतेच्या विरहाने व्याकुळ होऊन श्रीराम विलाप करीत होते. श्रीराम धर्तीवरील वृक्षवेलींना, नद्यांना, वाहत्या झऱ्यांना माझ्या सीतेला कोणी पाहिले आहे का असे विचारत होते. त्याचवेळी शिवपार्वती आकाशातून विहार करीत होते. त्यांनी प्रभू रामचंद्रांना व्याकुळ झालेल्या अवस्थेत पाहिले. श्रीरामाला पत्नीसाठी विलाप करताना पाहून माता पार्वतीने प्रभू श्री रामचंद्रांची परीक्षा घेण्याचे ठरविले. म्हणून सीतेचे रूप घेऊन माता पार्वती प्रभू रामांच्या समोर प्रकट झाली. श्री रामचंद्रांनी माता पार्वतीला लगेच ओळखले आणि मातेला वंदन करून, माते तू येथे कशी, अशी विचारणा केली. तेव्हा माता पार्वती खजील झाली आणि त्याचवेळी पार्वतीची फजिती झालेली पाहून शिवशंकर जोरजोरात हसू लागले. त्यामुळे पार्वती लज्जित होऊन येथेच अंतर्धान पावली आणि श्री जगदंबा रूपाने पुन्हा प्रगटली. तीच ही जगदंबा माता होय, अशी आख्यायिका मंदिराचे पुजारी दत्तात्रय एखंडे यांनी सांगितली. श्री जगदंबा मातेच्या अस्तित्वाने पुनीत झालेल्या या गावाच्या टाहाकारी या नावाला महत्त्वाची पार्श्वभूमी आहे.
प्रभू श्रीराम वनवासात असताना रावणाने मायावी रूप धरून सीतेचे हरण केले आणि रावणाने याच मार्गाने लंकेला प्रयाण केले. सीतेला घेऊन जात असताना सीतेने रामाच्या नावाने येथे टाहो फोडला, म्हणून या गावाला टाहाकारी असे नाव पडले. टाहाकारी गावातील आढळा नदीवरील पूल ओलांडल्यावर जगदंबा मंदिराचे सिमेंटचे तीन पांढरे कळस दिसायला लागतात. नंतर मंदिराजवळ पोहोचल्यावर मंदिराभोवती असलेली सात फूट उंच तटबंदी दिसते. तटबंदीतील पूर्व दरवाजातून आपल्या मंदिराच्या प्रांगणात प्रवेश होतो. मंदिर उत्तराभिमुख आहे. त्याचे तोंड उत्तरेला म्हणजे आढळा नदीकडे आहे. मंदिराचे मूळचे तीन कळस कोसळले असून त्या जागी सिमेंटचे नवे कळस बांधलेले आहेत. टाहाकारी मंदिराच्या बाह्य भिंतीवर श्री गणेश, भैरव, चामुंडा व ब्रह्मदेवांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. त्याशिवाय इथे विविध अप्सरांच्या सुंदर मूर्ती कोरलेल्या दिसतात. या अप्सरा ज्यांना सुरसुंदरी असे म्हणतात त्यांचे मोठ्या प्रमाणावर इथे अंकन केलेले आहे. यामध्ये पत्रलेखी, लहान मुलांना खेळवणारी पुत्रवल्लभा, केतकी भरणा, झाडांच्या फांदीला धरून उभी असलेली डालमालिका, केसाला पाणी झटकणारी कर्पूर मंजिरी, बासरी वाजवणारी, नृत्य करणारी, कानात आभूषणे घालणारी असे एकापेक्षा एक सुंदर आणि सुडौल सुंदरींची शिल्पे इथे या एकाच मंदिरावर पाहायला मिळतात. एका अप्सराच्या वस्त्राशी माकड खेळते आहे असे शिल्प इथे दिसते, तर एकीच्या मांडीवर विंचू चढलेला दिसतो. या सगळ्या सुरसुंदरी मानवी मनाच्या मानवाच्या मनात विविध भावनांच्या प्रतिनिधिक मूर्ती असतात. काही सुरसुंदरींच्या डोक्यावर छत्री दिसते, तर एका सुंदरीच्या अंगामध्ये युरोपियन पद्धतीचा कोट घातलेला अगदी स्पष्टपणे दाखवलेला आहे. अत्यंत विलोभनीय अशा या सगळ्या प्रतिमा आहेत. मुख्य गाभाऱ्याच्या बाहेरील बाजूस तीन कोनाडे आहेत. एका देवकोष्टकातील चामुंडेचे शिल्प खूपच प्रमाणबद्ध असे आहे, तर दुसऱ्या एका देवकोष्टकात शिवपार्वतीची आलिंगन मूर्ती बघायला मिळते. मंदिराचे स्थापत्य फारच देखणे आहे. देवतेला अभिषेक केल्यावर ते पाणी बाहेर वाहून जाण्यासाठी मंदिराच्या बाहेरच्या बाजूला सुरेख कलाकुसर केलेले मकरमुख बघायला मिळते. मकर हे गंगेचे वाहन समजले गेलेले आहे, त्यामुळे मगरीच्या मुखातून बाहेर येणारे पाणी म्हणजे प्रत्यक्ष गंगाच समजले जाते. कोकणातील संगमेश्वर येथे असलेल्या कर्णेश्वर मंदिरात सुद्धा असेच एक सुंदर मकरमुख बघायला मिळते. मुखमंडपात बसण्यासाठी कक्षासने केलेली आहेत. या कक्षासनांच्या बाहेरच्या बाजूने नर्तिका, वादक आणि विविध मिथुन शिल्पे व कामशिल्पे कोरलेली आहेत. काही ठिकाणी श्री विष्णू, वामन यांची शिल्पेही आपल्याला पाहायला मिळतात. तीन गाभारे असलेले काहीसे निराळे मंदिर आहे.
तीनही गाभाऱ्यांना एक सामायिक सभामंडप आहे. अंतराच्या छताला मध्यभागातून खाली लोंबणारे एक अप्रतिम दगडी झुंबर कोरलेले आहे. मंदिराचा सभामंडप अनेक खांबांनी नटलेला आहे. या सभामंडपात सुद्धा एका छताला एक सुंदर दगडी झुंबर दिसते. या झुंबराला आठ पुत्तलिकांनी म्हणजे स्त्रियांनी झुलून धरलेले दाखवलेले आहे. इतके सुंदर झुंबर आणि त्या पुत्तलिका फारशा पाहायला मिळत नाहीत. टाहाकारीच्या भवानी मंदिरातील हे शिल्पांकन आवर्जून पाहावे असे आहे. मुख्य गाभाऱ्याला असलेली दरवाजाची चौकट अत्यंत देखणी आहे. इथे गणेशपट्टीवर देवाची मूर्ती कोरलेली दिसते. मंदिराच्या उर्वरित दोन गाभाऱ्यांमध्ये पूर्वेला महालक्ष्मी आणि पश्चिमेला महाकालीच्या सुंदर मूर्ती दिसतात.
मुख्य गाभाऱ्यात वाघावर आरूढ झालेल्या अठरा हाताच्या महिषासुर मर्दिनीची लाकडी मूर्ती आहे. अत्यंत प्रसन्न आणि देखणा अशा या मूर्तीच्या हातामध्ये विविध आयुधे दाखवलेली दिसतात. याच मूर्तीच्या पुढे देवीचे एक तांदळ असून त्यावर चांदीचा मुखवटा दिसतो. श्री भवानी मंदिराकडून नदीवर जायला पायऱ्या केलेल्या आहेत. या पायरी मार्गावर काही भग्न मूर्ती आढळतात. अजून खाली उतरून गेले की एक पडकं देऊळ आहे. आतमध्ये शेषशाही विष्णूची एक प्रतिमा ठेवलेली असून त्याच्या मंडपातील एका खांबावर संस्कृत शिलालेख दिसतो. अध्या शिलालेखात शके एक हजार पन्नास म्हणजेच इसवी सन अकराशे अठ्ठावीस असा उल्लेख सापडतो. या मंदिराचे शिखर विटांचे केलेले आहे. त्या आतल्या बाजूने फारच आकर्षक दिसते. जवळच आणखीन एक भग्न मंदिर आपल्या नजरेस पडते. टाहाकारी येथे चैत्रामध्ये देवीची मोठी यात्रा भरते. तर नवरात्रीत एकूण बारा दिवस इथे मोठा उत्सव केला जातो, ज्यात वीणा, भजन हा एक निराळा कार्यक्रम केला जातो. हा ऐतिहासिक ठेवा जपण्यासाठी व हा सांस्कृतिक वारसा लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी गावातील तरुण श्री सुयोग एखंडे व श्री सोमनाथ एखंडे व त्यांचे सहकारी मोलाचे कार्य करीत असून त्यांचे काम कौतुकास्पद आहे. पर्यटक, श्रद्धाळू आणि मंदिर अभ्यासक या सर्वांसाठी पर्वणी असलेले अकोले तालुक्यातील टाहाकारी इथले हे शिल्पसमृद्ध मंदिर प्रत्येकाने एकदा नक्कीच पाहिले पाहिजे. हा सगळाच परिसर सुंदर आहे. गड किल्ले पाहणाऱ्यांसाठी इथे जवळच पट्टा किल्ला आहे. छत्रपती शिवरायांचा या किल्ल्यावर जवळजवळ महिनाभर मुक्काम होता. इथे आल्यावर या परिसरामध्ये मिळणारे फिके गोड अस्सल खव्याचे पेढे सुद्धा मुद्दाम खाल्ले पाहिजे. अशी चव सहसा दुसरीकडे मिळत नाही. एकूणच टाहाकारीची भेट सर्वार्थाने समृद्ध होते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसंच आपल्या सर्व मित्रांना व नातेवाईकांना देखील हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनाही आपल्या सांस्कृतिक वैभवाची ओळख होईल. पुढील व्हिडिओसोबत लवकरच भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.